नाव? आपण आज गाणं शिकायचं एक आणखीन. कोणतं गाणं घ्यायचं? बोटांचं घेऊया. चला बोटांचं गाणं घेऊया. हं? हा माझा उजवा हात, हा माझा डावा हात, एका हाताची बोटे पाच, दोन्ही हाताची बोटे दहा, गाऊया रे गाऊया, गाऊया रे गाऊया, बोटांची नावे शिकूया. हा माझा अंगठा, ही माझी तर्जनी, मधले बोट मध्यमा, चौथे बोट अनामिका, शेवटची करंगळी. एका हाताची बोटे पाच, दोन्ही हाताची बोटे दहा, गंमत जम्मत करूया, बोटांना बोटे जोडूया, अंगठ्याला अंगठा, तर्जनीला तर्जनी, मध्यमाला मध्यमा, अनामिकेला अनामिका, करंगळीला करंगळी. दोन्ही हाताचा जोड झाला. पहिला नमस्कार देवाला केला, दुसरा नमस्कार आई बाबांना, तिसरा नमस्कार गुरुजनांना. आवडलं? छान आहे की नाही बोटांचं गाणं?